नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
स्वर्गीय चंद्रभान पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा रामनगर यावली येथे सावित्रीबाई जयंती निमित्ताने प्रमुख अतिथी प्रतिभा पवार यांचे व्याख्यान. बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी स्वर्गीय चंद्रभान पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा रामनगर यावली येथे विद्येची स्फूर्ती नायिका, पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य स्त्री शिक्षणासाठी समाजातील अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी खर्ची घातले नव्हे, प्रस्थापित वर्गाचा प्रचंड विरोध पत्करून शेणगोळे अंगावरती झेलून त्याचेच फुलं मानून आनंदाने स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र मेहनत केली, त्या आई म्हणजेच सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील लहान लहान मुली सावित्रीच्या वेशात विचारमंचावर उपस्थित होत्या. त्यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेतील सर्वात ज्येष्ठ शिक्षिका अनिता महादेवराव पवार ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून कनिष्ठ अभियंता, जिल्हा परिषद यवतमाळ, अध्यक्ष Inner Wheel Club Yavatmal Jewels, Dadasaheb Phalke चित्रपट युनियन मुंबई जिल्हाध्यक्ष, तसेच सामाजिक चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्या होत्या. तसेच माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय गायकवाड सर हे उपस्थित होते. याप्रसंगी अध्यक्षांनी व प्रमुख अतिथींनी आई सावित्रीच्या जिवंत कार्यावर प्रकाश टाकला. प्रतिभा पवार यांनी मुलांना जीवनात यशस्वी होण्याकरिता मार्गदर्शनाचे धडे दिले व आपण 21व्या शतकात अर्थात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात जगत असताना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प देखील व्यक्त केला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक R. K. Gajbe, D. A. Madavi, N. V. Dhale, Jeevan Pawar, Virandale, Kiran Sawant, प्राथमिक शाळेतील Jadhav sir, Rajesh Rathod, Pendur sir, Waghmare sir, Vikas Dhale, Vinod Pawar, Avinash Chavan, वसतिगृह अधीक्षक आडे सर, निवासी वसतिगृह अधीक्षिका संगीता पवार, शिक्षकेतर कर्मचारी ऋषिकेश पवार, संजय राठोड, विनयकुमार राठोड, नितीन महल्ले, विक्रम जाधव, देवीदास जाधव, संदीप ससाणे, शुभम शेंडे, अर्जुन खंडारे, पिंकोज श्रीरामे, संजय देवीदास, करण खंडारे या सर्वांनी परिश्रम घेतले आहे. सदर कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रगीताने झाली. या प्रकारे कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे.
एका मुलीचं आणि ती जेव्हा सासरी जाते तेव्हा तिच्यात जर जिज्ञासा नसेल, तिने सावित्रीबाईंनी जर शिकायचा जिज्ञासा, जिद्द, चिकाटी, सातत्य नसतं तिच्या अंदर, तर ती आज शिकली असती का? आणि तिने आपल्यासाठी कष्ट केले असते? तिने आज शेण, गोटे, माती जे काही खाल्लं, अहो ते आपल्यासाठी, तुमच्यासाठी खाल्लं. आज एक स्त्री कुठेच मागे नाहीये, कुठेच मागे नाहीये. ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जगत आहे. पण तरी पण तिने काय काय केलं? तिने हुंडाबळीवर, तिने हुंडाबळी, केशवपण सगळ्यांना माहित आहे तुम्हाला. केशवपण त्यावेळेस काय होतं, लहान मुलींचे मोठ्या मुलांसोबत म्हणजे लग्न करून द्यायचे, 10-10 20-20 वर्ष मोठे, आणि त्यांचा मृत्यू पण व्हायचा, पण त्याला जिम्मेदार पण तिला ठरवायचं, तुझ्यामुळे मृत्यू झाला. आणि त्याच्यामुळे जे तिचे लांब केस राहायचे ना ते कापून टाकायचे. अहो अशी सुद्धा प्रथा होती की सती जायचं. म्हणजे या सगळ्या प्रथावर आज सावित्रीबाईनं किती मोठं कार्य केलंय.